असं मला
किती दिवस?
स्टेपनर. सो हॅलो मंडळी, कसे आहेत सर्वजण? I hope सगळेजण मजेत असाल. तर आज गणपतींचा पहिला दिवस आहे. तर बघू शकता मी रेडी झालो, जरा लेट उशिरा उठलो. तर आता जातो जरा घरी, गणपती आहेत तर तिकडे पाया वगैरे पडतो, मग जातो मित्रांकडे जरा, तिकडे पण दर्शन वगैरे करतो. सर्वांचे गणपती तुम्हाला दाखवतो आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, खूप मजा मस्ती होणार आहे. आज आपण भरपूर ठिकाणी जाणार आहे गणपतींना पण. तर चला भेटूया पुढे. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी बघू शकता आपल्या घरचं डेकोरेशन, गणपती बाप्पा.
ए, जेवायला बस ना. होय.
उपवास आहे मला
किती दिवस?
15 दिवस, 15 नाही 12 दिवस.
कशाचा?
मी काही खाणार नाही, फक्त फला खाणार हो.
सांगू का?
तर मंडळी बघू शकता आपले घरचे गणपती असे आहेत. बघू शकता तुम्ही, सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, सगळं मिनी केलेलं आहे, मिनी चित्र रंगवलेले आहेत सगळे.
आणि हा आमदार काय
ही येणारी खरेदी आहे आमची, बघू शकता तुम्ही. ती आम्ही एकट्यालाच ठेवली तिकडं कोपऱ्याला. गणपतीनंतर बघू, गणपती बाप्पाचा आशीर्वाद असेल आमच्यावर तर एक चांगली अशी खरेदी करू आम्ही नक्कीच. तर बघू शकता तुम्ही, त्याला एकट्यालाच ठेवले ना, आपण मागं पण काराच होतो 2-3. त्याला माहीत आहे सदर का आमची एकच जेवाची ऐपत आहे सदर, म्हणून. ग ब कशा ब कशी आहे? बरे ना? बरे ना तू? मग जेवली का?
जेवलो.
मग आमची बा काही. तर चला जय अंकल, कसं वाटते तुला आज? कसं वाटतं आज पहिला दिवस आहे आज गणपतींचा? खूप छान तुझे केस असते तर जरा तू हँडसम दिसला असता.
एकदम. आहेच ना.
हँडसम सदर तुझे आहे. कसं ते जरा लुक तुझा चेंज झाले तर कसा बरा नाही वाटत जरा. का बाबा, कसं वाटते आज आपला गणपतींचा पहिला दिवस आहे, तुला कसं वाटते आज?
आज एकदम आलो आलो.
Hello Bhuvan, hello Bhuvan.
हा, बोल बोल बाबा, बोल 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 बाबा बोल.
आज गणपती उत्सव आज आनंदाचा आहे, याबद्दल मी दोन शब्द बोलतो. हे शांत चित्ताने ऐकावे.
बरोबर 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 आहे राजू अंकल, बरोबर आहे. अरे भाऊ, या बाबा, बाबांनी भाषण केला, तू कुठं होती? तर चला आपण मंडळी दर्शन घेऊ.
कसे आहेत तुम्ही सर्वजण? कसे आहे आणि अंकल कसं आहे? कसा जाते अंकल? कसा जाता? बघू शकता इकडे सुद्धा सुंदर अशा मूर्त्या आहेत.
अजिबात नाही जायची ट्रान्सफर.
तर गाईज बघू शकता तुम्ही, भव्याने मेकअपच केली नाही. भव्या काली दिसते भाई, इकडे बघ.
बाबा माझी काली आहे का?
मग काली दिसते, तुम्ही मेकअप केली नाही तर. विनय अंकल कसं आहे?
काय बोलतो भाई? एकदम मजेत.
मग
नाही थांब, आधी 3-4 ठिकाण जावाचा. नाही बस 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 जे जेवायला.
बाबा कसा बरा ना?
एकदम मजेत आहे मी.
मग
काय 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 चालले आता, कसं काय?
काय ना, आता तुमचा आशीर्वाद आमच्याकडे आमच्यावर आहे, जरा व्यवस्थित चालू आहे सगळं.
आशीर्वाद तर तुम्ही भरपूर आहे आशीर्वाद, पण कसं तुम्ही जरा चांगला रीतीने राहा म्हणजे अजून तुम्ही तुमची प्रगती पुढे होणार आहे.
हो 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 हो
असं आहे ना. आणि तुम्ही जर वेगळ्या सर वागले इकडे तिकडे गेले तर मग त्याच्यामध्ये जरा थोडा फॉल्ट होते.
हो हो बरोबर आहे बाबा. अंकल कुठे नेले अंकल?
वरती आहे का?
बाबा आम्ही 6 वाजेपर्यंत डेकोरेशन केलं माहिती आहे का?
पण घे रे.
हो, सकाळचे 6 वाजेपर्यंत.
होय, आमचं कोण घेईल?
मग तुम्ही येणच नाही का?
हा?
हे बोलू शकता तुम्ही दोन शब्द?
नुसतं त्यांचंच केवढं जुन जुन त्यांचंच केवढं घेते दुसरा.
मग तो आमचा छंद आहे ना तो.
आमचं पण घे. हा, तुझं छंद आहे.
मग ही विया ही आता मेकअप करते.
डेकोरेशन तुम्ही केलं का?
मग बाबा मी केला स्वतः होतो, मी 6 वाजेपर्यंत होतो. बाबा तू काय बोलू शकतो? यो डेकोरेशन बघून बाबा तू काय बोलू शकतो?
भारी भारी, एकदम एकदम एक नंबर डेकोरेशन आहे.
मग 6 वाजेपर्यंत आम्ही बाबा, म्हणून आम्हाला थोडा उशीर झाला.
किती माणसं होती तुम्ही डेकोरेशन करताना?
आम्ही जवळजवळ चौघे जण होतो, दोघे जण गेले 4 वाजता त्यांना झोपवले.
पूर्ण रात गेली तुमची.
मग पूर्ण रात्र गेली बाबा, काय बोलणार हे डेकोरेशन करता करता.
पूर्ण रात गेली. हो.
बघू शकता सुंदर असा डेकोरेशन प्रिन्स चार्मिंगच्या घरी.
फोटो काय तिचा?
आई बघू शकता फोटो काढ. ठीक आहे ठीक आहे, आई येली आता तू. मग बघू शकता मयूर भोईर, दीपेश भोईर यांच्या घरी गणपती बाप्पांचं डेकोरेशन. नाही रे, जेवायला नाही. जे तुझं मी पाया पडताना व्हिडिओ घेतो. तुझी तुझी युवांचं बैलन ना, आमचं काय बैलन? आम्ही बैल आणणार आहोत. सॉरी गाईज. ऐसा करशील ना चिकना दिसलो म्हणजे एकदम.
ओके.
आई, दोन शब्द बोल काही आपले गणपती बाप्पा. दोन शब्द.
दोन शब्द काहीतरी बोला आई, दोन शब्द.
आज आपल्या गणपतीचा दिवस आहे, शुभेच्छा.
शुभेच्छा. गाईज, बघू शकता, दीपेश भोईरने आम्हाला थंडा आणलेला आहे. ए थंडा पी, थंडा पी. नको नको का तुला? हा? हे ना. मंडळी, तुम्ही बघू शकता, असं आम्ही अशा प्रकारे 4-5 गणपती फिरलोय. आता आम्ही निशान अंकलांच्या इकडे जाऊ, मग तिकडनं लवेश दादांच्या इकडे जाऊ.
आता आम्ही इकडे चाललोय.
अरे मम्मी, आपको मेरे कान से ही क्या दुश्मनी है? ये झाड़ू ना तेरे अंदर से शैतानी का भूत उतारेगी। शैतानी? अच्छा अच्छा, शैतानी। इसे शैतानी नहीं, सोशल सर्विस कहते हैं। Social service? हाँ, अब आप ही सोचो।
जेवला का तू?
येस.
काय बोलू शकते तू दोन शब्द?
आमच्या घरी आज यश म्हात्रे आले. आमची ही धरती त्यांनी पावन केलेली आहे, याकरता आम्ही त्यांचे आभार मानतो.
इंग्लिशमध्ये बोल यार दादा.
On this auspicious occasion of Ganesh Chaturthi, Yash Mhatre came to our house.
Oh, Pratham Naik.
And Pratham Naik also with him, and they made the atmosphere very charm and spread their aura with a beautiful vibe. I am very thankful to both of them.
Welcome, welcome.
ए बसा रे, जेवा.
हो, जेवू आम्ही थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने?
हा.
तू काही
बघू शकता, ही सगळी सेटिंग बिघडली. फोटोच्या नादान सगळं हे रूल, सगळं इंजिन आमचं, सगळं हे टायर.
अरे पहिले तू बी ते पकडून ठेव ना.
हे ते दोन बसलं, दोन बसलं.
तो नाही बसला. थांब थांब, मला अजून टाकून दे.
यो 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 बी बसवायला लागेल. हे तो टायर नीट बस. 2 महिने मी नेलं नाही वाटते गाडीला, आज खर्चला असता.
पाण्या उठल ना तो बघ तिकडे जाते.
हे यो बी बाहेर येला. हे बस, चला बस आता. बघा तुम्ही रुलावर का बघा. फोटो मागा परतील. बघूया, जेवायला आहे आम्हाला पातोऱ्या, कोशमीर, वाटाण्याची भाजी, डाळीची भाजी, भेंडा, पापड ना बिड्डा भात. बघा, प्रथम पोरीनं स्नॅप पाठवते पटापट पटापट. जेवायला पण स्नॅप टाकते का प्रथम?
मी जेव्हा स्नॅप नाही टाकला.
मंडळी बघू शकता तुम्ही, दोन वाल्या घेतलेल्या आहेत मिनी नवीन चांदीच्या, बघू शकता. थांब ना, खरा बोल ना दादा, खऱ्या खऱ्या गाईस ते आम्ही घेतले आणि 1500 रुपयान. तो 15,000 रुपये ओव्हर सांगते.
आणि 1-0 वाढवला.
1-0 वाढवला, 15,000 नाही 1500.
अरे
गाईस बघू शकता वाली घुसवण्यासाठी आम्ही केवढे प्रयत्न चालू आहे. नेलकटर खाली काय या कधी स्टेपलरची पिन आहे.
हा, स्टेपनर, स्टॅपलरनी, स्टॅपलरची पिन,
मग मग कणाची पिन आहे? कणाची पिन आहे?
स्टेपनरची, स्टेपनरची,
स्टेपनर.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड।
स्टॅपलर, स्टॅपलर.
नाही मग गाईज आता निले अंकलनी स्टेपनर आणले, स्टेपलरची पिन.
थांब थांब.
थांब, तावा तावान काही येऊ काही येऊ.
तू बोलला ना, बोलला म्हणून ते.
अरे
तामा असते तू करणार निले अंकल येड्यार का तू एकदाच कसा प्रेशर दिलं?
अरे आज तिकडे दुःख.
डायरेक्ट घुसत तवा झाला.
हा हे बघ, देवाला अनुभव.
तो बघ देव्याला बरोबर माहिती देव्या होते निल्या.
आ गेले गेले गेले.
हा स्टेपलर.
इबा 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 गेले.
स्टेपलर.
आता तशीच ठेव.
एवढा आनंद कशासाठी? एक पिन गेली म्हणून.
नाही देवेश आला म्हणून.
देवीशीला म्हणून गेली का ती जिगरी मित्राला.
माझा खास जिगरी मित्र यश.
एवढा आनंद कशासाठी? एक पिन गेली म्हणून.
देवेश आला म्हणून.
पण नाही, देवाची देवाने बघ ना, एकदा टाक तवा जा. देव्या जिगरी मित्र संपला, विषय संपला.
देवे आलं तवा झेला पण.
बघू शकता नाश्ता आलेला आहे. नाश्त्याला पैसे मी नाही दिलं, जे कोणी देत नव्हतं.
दिव्या,
तुला वाटतं का
दिव्या, तू काहीतरी बोलू शकते, तुझा दोस्त काहीतरी बोलतो.
बाकी तू हँडसम दिसते, तू असंच फिरत जा ना.
हा चालेल.
तर गाईज आता आम्ही नाश्ता करून घेतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो.
या नाही रे, तर लागायच्या आधीच सपोर्ट लागते.
बघू शकता तुम्ही कसं दूर काढले आम्ही, झोप बी पुरी नाही झाली. आणि इकडे जेवायला बसलेत गाईज, बघू शकता तुम्ही सगळे जण. बघू शकता सगळे जण जेवायला बसले इकडे. आणखी पहिलेच पंक्तीला बसते इकडे पण.
रे तुझं शाळेतला मित्र, देवेशचा खास मित्र.
ओम बघू शकता दोस्त, एक नंबर सिटी. तर गाईज बघू शकता जयच्या घरी आलोय आम्ही गणपती नाही इकडे आणि इकडे जेवणार आहे आता भरपूर. ऋतिक जेव बाई, ऋतिक खास भूकाचा होता.
मी भाई जाम भुकता होतो. 7 वाजल्यावर आलो.
कहू 3 वाजता मला 4-5 फोन केले, कवा कवा जावाचा, कवा जावाचा, कवा फोन लगेच.
चल ना, बसा, चला खावा लगेच.
मस्त रेसिपी सांगून
पनीर चिल्ली, छोले मटारे, छोले मटारे.
काय काय अजून? अजून
बिर्याणी.
छोले मटारे. अजून सांग, सांग.
टेकला.
छोले अजून टाक यार, दोस्ताला नाही मग
बस काय.
बस बस.
ए याला आवडतात भात टाकले. अरे जय जय हा त्याला जास्त दे. माणूस कवरा त्याचा पोट पात पाना याला बी लागणार नाही तो. तुला पकवला ना भात? बस ना. याला बघा उर का उसा दिली. तर गाईज, आज आपल्या भावाचा वाढदिवस आहे. भाऊ, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हॅशटॅग एक नंबर सिटी. सगळं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, एक यो मोजून एक नंबर एकटाच. कोण? सॉरी गाईज, काय पण मध्येच भटकतो भटकतो, सॉरी. तर गाईज, यश नाईक जग्गू यांच्या घरचा गणपती बघू शकता तुम्ही इकडे. ओमी घरात बघू शकता, इकडे आलेले आहेत पाहुणे. हर्षद भाऊ, पार्टी बिटी काही?
नक्कीच पार्टी होईल आपला.
जंक्शन जोरात एकदम.
तिकडे आपला धाबा ग्रुप आहे ना, तिकडे पार्टी नक्कीच होणार.
अड्ड्यावर.
मी कोंबडा देणार मात्र.
एका कोंबड्यात काय होणार?
दोन देणार ना भावा, एका आपलं होतं का? त्या दिवशी हारले जोरदार.
हा, ते पण. गाईज, नुकताच 15 मिनिटं पहिले तुम्ही बघू शकता, हे सगळेच जण, एवढे जण सगळे जय सांचे इथं जेवायला बसलेले. आता येऊन परत इथं काय भुकेचं असतील, काय भुकेचं असतील. वीरेश म्हात्रे काळवार इकडे आलेलो आहोत, बघू शकता तुम्ही. आणि इकडे पण गेलेलो आता आतिश संजय इकडे, आतिश सुद्धा आहे इकडे. आतिश एकदम सुंदर असे सुंदर असा वाजवत आहे, बघू शकता.
आमच्या इथे नाही जेवलं. हा, एकांश जेवलं काही माहित नाही. उद्या बोलते येतो आम्ही, बघू ना उद्या येतान का तुम्ही बी उद्या येणार ना?
गाणी बोल, गाणी बोल.
त्यांचा बोलू फेवरेट तुझा.
रसिकाचे लग्नान.
रसिकाचे लग्नात माझ्या वाजत कसे ठरवली नाचात.
कशी नाचते, कशी नाचते,
100% टाकील आता.
कशी कशी नाचते ते सांग. कशी नाचते, कशी नाचते?
आता आहे काय ना तू?
मग गाणी बोल, गाणी बोल, गाणी बोल.
गाणी बोल त्यासाठी गाणी.
तो बोल अश्विनी आहे ना.
अश्विनी.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
पाहू शकता तुम्ही आतिश.
मला काय करायचंय?
हो माहित आहे ना तुमच्या इथं येणार तुला घेणार ना भाई. भाई इसरी की थंडा बी भाजी नाही ना, पाणीच देते नुसता.
नदींच्या भरले पाणी.
मग खीर, अरे थंडा सांग तरी खीरच सांगते.
थंडी खीरांना खीरच थंडी आण.
एक काम कर, तू जावाचं कष्ट घेऊ नको, माझा स्कॅनर पाठव जाव, त्याच्यावर पैसे मार, आम्ही पिऊ. ठीक आहे, चल, डन डन डन.
जागरणान आलोय आम्ही दीड दीड दिवसाचे गणपती जय संचे. बघू शकता जयला आम्ही येणार आहे म्हणून जयनी किती वाजले ना? 4 वाजलं तरी कुर्ता करला नाही. बघू शकता तुम्ही.
त्यासाठी जयचा स्वागत करू आपण.
रुतबा कमी झाला नाही पाहिजे. हा. ए, आणजा का मला भूक लागली. मग मी येतो सर. बघत असतील तर बघा कसा रातचे चुमरी पारले 4 वाजता. तर गाईज बघू शकता फ्राय झालेले आहेत. कुणाची वाट पाहता? ए त्यांचं पान, त्यांचं पान. पोरा गरम नाही बघत का थंडा नाही बघत.
तर काहीच बघू दोन टन पिले ना आम्ही, त्याने काही आमचा नाही आला. यो कसा माझा भर, माझा यो भर रे. बस बस बस. बाबा बाबा त्याच्या ओले स्ट्रॉंग दिसते.
ए थांब आता, ए थांब.
चव बाकी.
ए कॅमेरा असं करा, तुम्हाला काहीतरी सांगतो मी. ए शिवा, थांब गं. आज मी एक रिअल गोष्ट सांगतो. आता हे आम्ही खाल्लं, आता पाण्या उद्या 10 वाजता येईल जायचं अंगावर असं. या करा गेले तू सांग.
हा एकदा विषय झाला
आता तो आलाय.
गाई झालेला आहे.
चीज बोल ना अजून.
ते पण दे.
ए थांब थांब थांब, कोणीच खाऊ आता पहिलं मान माझे जायचं. थांब रे. ए थांब ए जायचे.
थांब थांब ए थांब
ए थांब थांब.
थांब ना.
आवाज कर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नाच ना, नाच ना. ए, पंखा कंचा.
ए, उभा रे, उभा रे, स्वागत, स्वागत, स्वागत. तर आज जयच्याकडे आल्यावर ते आमची चांगली अशी सोय केल्याबद्दल, नाश्ता पाणी केल्याबद्दल खूप खूप आभार आणि त्यांचा स्वागत करण्यात आलेलं आहे. टाळ्या वाजवा.
तर गाईज बघू शकता, मी घेतलेला आहे हातावरती कापूर. पोट भरून खाल्ल्यानंतर आता पोरं चाललेले आहेत सगळी जण आपापल्या घरी.
जयला दोन शब्द बोलायला सांग.
जय, कसं वाटते तुला आम्ही आल्याबद्दल? एकदम मस्त, एकदम मस्त वाटते. जरा जरा तुला गिरगिरी वाटते, वाट मला माहिती आहे. तर चला.
तर चला मंडळी, दिवसभर खूप एन्जॉय केला, भरपूर सारे आपण गणपती फिरलो. तर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.